जर मी तुम्हाला सांगितलं की एक अशी असामान्य स्पर्धा आयोजित करण्यात आली होती ज्यामध्ये वेगवेगळ्या पुरुषांसोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करायचे होते. घाबरू नका, हे भारतात नाही तर ऑस्ट्रेलियात झालेलं आहे. या स्पर्धेबद्दल आणि नेमक्या या स्पर्धेत काय झालेलं आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इन डिटेल जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी किरण गीते, तुम्ही पाहताय बाईमाणूस. प्रौढ मनोरंजन क्षेत्रातील स्टार Annie Knightने अशाच एका असामान्य स्पर्धेत भाग घेतला. त्यानंतर तिला थेट रुग्णालयात दाखल करावं लागलं. या स्पर्धेत ॲनीने भाग घेतला आणि तब्बल 583 पुरुषांसोबत केवळ 6 तासांमध्ये शारीरिक संबंध प्रस्थापित केले. यानंतर तिला तीव्र रक्तस्राव सुरू झाला आणि प्रचंड वेदना होत होत्या. त्यानंतर तिला लगेचच रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. आंतरराष्ट्रीय माध्यमांच्या अहवालानुसार Annie Knight गेल्या काही वर्षांपासून Endometriosis या गंभीर आजाराशी झुंज देतीये. हा असा आजार आहे ज्यामध्ये गर्भाशयाच्या आतील टिश्यू शरीराच्या इतर भागांमध्ये वाढू लागतात. यामुळे प्रभावित महिलांना तीव्र ओटीपोटात दुखणे, जास्त रक्तस्राव आणि काही वेळा वंध्यत्वाची समस्या उद्भवते. ॲनीला हॉर्मोनल गोळ्या सोडल्यानंतर ही समस्या जाणवायला सुरुवात झाली होती. ॲनीने सांगितलं की 583 पुरुषांशी संबंध प्रस्थापित करण्यापूर्वीच तिचे पिरियड्स आलेले होते, मात्र IUD मुळे रक्तस्राव कमी होता. त्यानंतर काही वेळातच तिला रक्तस्राव सुरू झाला. त्यानंतर क्रॅम्प्स म्हणजे पोटात अतिशय जास्त प्रमाणात दुखायला लागलं. डॉक्टरांना वाटलं की इतक्या लांबलचक सत्रामुळे तिच्या शरीराला अंतर्गत जखम झाली असावी, पण तपासणीनंतर तिच्या शरीरात लोह आणि प्रोजेस्टेरॉनची कमतरता होती आणि तणावामुळे त्यांची स्थिती आणखी बिघडल्याचं यावेळी डॉक्टरांनी सांगितलं. यामध्ये आणखी एक गोष्ट आहे, ती म्हणजे या स्पर्धेसाठी ॲनीने 200 पुरुषांना निमंत्रित केलं, मात्र 200 ऐवजी 583 पुरुषांनी तिथे हजेरी लावली. तुमचं यावर एकंदरीत मत काय आहे ते आम्हाला पटापट कमेंट्स करून नक्की सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बाईमाणूसच्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला फॉलो करा आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.